महिला दिनानिमित्त सवलतीच्या दरात वंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन. मातृत्वाचे स्वप्न साकार करण्यासाठी IVF ट्रीटमेंटद्वारे आम्ही आपली मदत करू. यामध्ये IUI, IVF मार्गदर्शन, सल्ला पूर्णपणे मोफत, तपासण्या आणि प्रक्रिया सवलतीच्या दरात या शिबिरात उपलब्ध होणार आहे. हे शिबिर दिनांक 1 ते 10 मार्च, वेळ सकाळी 10 ते 2 यामध्ये या शिबिराचा लाभ घ्यावा आणि इतरांना देखील प्रसार करावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. पत्ता: साईदीप हॉस्पिटल, OPD क्रमांक 116 आणि 117. संपर्क क्रमांक 8446510386, तसेच 9552105843.
मुकुंदनगर येथील दर्गा दायरा इथं सुशोभीकरण आणि कब्रस्तानाच्या संरक्षक भिंतीच्या कामाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. शहर विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त करता आला. त्यातून शहरातील मूलभूत सुविधांसह प्रभागातील महत्त्वाची कामं मार्गी लावता आली याचं समाधान आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रभागातील सर्व नगरसेवक आणि मी हजरत पीर सरकार शाह शरीफ दर्गा दायरा सुशोभीकरण आणि कब्रस्तानाच्या संरक्षण भिंत उभा करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी करत होतो. त्याला आता मंजुरी मिळाली असून लवकरच हे काम पूर्ण होईल. ज्या परिसरामध्ये विकास कामे होतात त्या भागात नागरी वसाहती वाढत असतात. यासाठी शहराच्या सर्वच भागामध्ये विकासाच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. टप्प्याटप्प्यानं हे सर्व विकास कामं मार्गी लागली जातील असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. मुकुंदनगर येथील हजरत पीर सरकार शाह शरीफ दर्गा दायरा इथं कब्रस्तानचे संरक्षण भिंतीचे आणि सुशोभीकरणाच्या कामाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक नज्जू पैलवान, माजी नगरसेवक समद खान, माजी नगरसेवक आसिफ सुलतान, माजी नगरसेवक खान बाबा, सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख, माजी नगरसेविका नसीम शेख, साबिर शेख, ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार, नजामिया शेख, समीर सय्यद, अदामिया सय्यद, साबिर शेख, फैसल सय्यद, अझर सय्यद आदी यावेळी उपस्थित होते.
आज जो 9 मार्च से संग्राम जगताप इनके हाथ से यहाँ के कब्रिस्तान का उद्घाटन हो गया, वाल का उद्घाटन, और उन्होंने पानी भी करे सब पूरी। इस तरीके से उन्होंने बहुत से बातें करे। संग्राम जगताप ने सब चीज़ें के वास्ते उन्होंने बोले कि हम वो पूरा करके देंगे आज़ाद दादा के वास्ते। इस वास्ते उन्होंने जो शब्द दिए वो शब्द वो इंशाअल्लाह पालने वाले। और जो कब्रिस्तान की जो भी दिशा हो गई थी वो पूरा उन्होंने पालन करके वाल की मंजूरी दी दी है। वाल का काम आज से चालू हो गया यहाँ का दरगाह दायरा कब्रिस्तान का। इस तरीके से बाकी नगर सेवक भी लोग आए थे यहाँ पर, पूरे दायरे के लोग थे।
हजरत पीर सरकार शाहशरीफ दर्गा कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा आज शुभारंभ माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून संस्थेची या ट्रस्टची मागणी होती. या पूर्वी या कब्रस्तानला संरक्षण भिंत नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. त्याचा पाठपुरावा आम्ही माननीय संग्राम भैया जगताप यांच्याकडे केला आणि त्यांनी आपल्या निधीतून जवळपास 80 लाख रुपये या कब्रस्तानसाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी हजरत पीर सरकार शाह शरीफचा ट्रस्टी म्हणून आणि गावकऱ्यातर्फे माननीय संग्राम भैया जगताप यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या कब्रस्तानला जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दलही त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसंच यापुढील काळातसुद्धा संग्राम भैया जगताप यांनी या दर्ग्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते करून देतील अशी आशा बाळगतो.
शाह शरीफ दर्गा परिसरामध्ये आज या परिसराला लागूनच असणारी एक स्मशानभूमी या कब्रस्तानकरता शासनाच्या माध्यमातून 80 लाख रुपये या ठिकाणी उपलब्ध झाले होते आणि त्याचं देखील काम आता आज त्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि नगर शहराचा असणारं हे एक मुकुंदनगर उपनगर, या उपनगरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास अंदाजे रक्कम असणारे 10-11 कोटी रुपयाचा निधी इथं उपलब्ध झालेला आहे. या भागाचे नगरसेवक सन्मान्य समदभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, ह्या सर्व कामांकरता सातत्याने प्रयत्नशील असतात, पाठपुरावा असतो. आणि ह्या कब्रस्तानच्या निधीकरता देखील सर्वच विश्वस्त मंडळी असतील, या विश्वस्त मंडळीमध्ये अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नगरसेवक नज्जूपालन असतील, त्यांचे सर्व विश्वस्त मंडळ असेल, यांचा देखील सातत्याने आमचा सर्वांचा पाठपुरावा चालू होता. आणि त्याच्याकरता शासनाच्या माध्यमातून एक मोठा निधी उपलब्ध झाल्यामुळं निश्चित नागरिकांनी एक चांगलं समाधान व्यक्त केलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक संपूर्ण जसं नगरच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये आज रस्त्यांचं एक कॉन्क्रीटचं जसं जाळं निर्माण होतं आहे, तर तशाच प्रकारे ह्या भागामध्ये देखील आता शासनाकडं एक कॉन्क्रीट करण्याचा प्रस्ताव हा देखील या ठिकाणी आम्ही पाठपुरावा सुरू आहे.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news, Ahmednagar.